राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर इथला पंचवीस एकरातील एक हजार टन ऊस जळून खाक झालाय. या आगीत अनेक शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. दरम्यान बिद्री कारखाना प्रशासनानं ऊसतोड यंत्रणेकडे दुर्लक्ष केल्यामुळं आणि कर्नाटकातून कमी दरात ऊस घेतल्यामुळं ऊसाचं नुकसान होत असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. कपिलेश्वर इथल्या मानकांड नावाच्या शेतातील ऊसाला सोमवारी आग लागली. आगीचं नेमकं कारण समजलं नाही. मात्र या आगीत अनेक शेतकऱ्यांचा सुमारे पंचवीस एकरातील ऊस जळून एक हजार टनाचं नुकसान झालंय. बिद्री साखर कारखाना प्रशासनानं ऊस तोडीचं नियोजन लावलं नाही आणि हंगामाच्या सुरुवातीला कर्नाटकातील कमी दरात ऊस घेतल्यामुळं स्थानिक ऊस शिल्लक राहिलाय. गेल्या सोळा महिन्यांपासून पीक शेतात होतं, मात्र कारखान्यानं ते नेलं नसल्यामुळं आज त्याला आग लागली आहे. या घटनेला कारखाना प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय.
नोव्हेंबरची लागण असताना कारखाना एंडला तोडून स्वतः घेऊन जायची वेळ ह्या काही टिप पाटलांना आणलेली आहे.
आणि ते बी जाळून.
आणि दु- आणि ते बी जाळून. आणि टोळी कारखान्याची यंत्रणा स्वतःची यंत्रणा असताना ॲडव्हान्स दिलेले असताना, शेतकऱ्यांचा कारखाना असताना ॲडव्हान्स दिलेले असताना कुठल्याही प्रकारची टोळी म्हणते तुमच्या बाचे पैसे काढले आणि स्वतःचे पैसे आमचे आहेत. कारखाना कोणाचे पैसे देतो? आमचं देतोय कारखाना देतोय का आणि कोणाचे टोळीवाल्यांचे देतोय? आणि टोळींचा दर जे आहे ते दोनशे रुपये टनाला आहे. मग शेतकऱ्यांना जगायचं का मला? तुमचं चौतीसशे रुपये देऊन करायचं का आम्हाला ते?
चौथीच गेले की चारशे रुपये तिकडं गेलंच की.
चौतीसशेतलं चारशे रुपये ते टोळीला आणि झेलाच गेलं सगळं. बिद्रीचा दर हा तीन हजार रुपये बसतोय नियमाप्रमाणे आता.
राधानगरी, भुदरगड, कागल आणि करवीर तालुक्यात बिद्री कारखान्याची चौतीस शेती कार्यालयं आहेत. त्यामध्ये दोनशे पन्नासहून अधिक हंगामी कर्मचारी आहेत. तरीही ऊस तोडणी यंत्रणा सुरळीत होत नाही ही लाजिरवाणी बाब असल्याचं शेतकऱ्यांनी सांगितलं.